शालेय जीवनातील महत्त्वाचा टप्पा असणाऱ्या दहावीच्या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. विद्यार्थ्यांच्या जीवनातील टर्निंग पॉइंट असणाऱ्या या परीक्षेत अनेक विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलं. अनेकांना नापास झाल्यामुळे नैराश्यालाही सामोरं जावं लागलं. मात्र गेली बारा वर्ष दहावी पास होण्यासाठी धडपडणाऱ्या कोल्हापुरातील भरत कांबळेनं यश मिळवलेलं हे नक्कीच विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी असंच आहे. दोन हजार बारा या वर्षी दहावी नापास झाल्यानंतर अनेक वेळा प्रयत्न केले, मात्र त्याला यश मिळालं नाही. यंदा झालेल्या दहावीच्या परीक्षेत तब्बल एक तपानंतर भरत दहावी पास झाला आणि त्याचा निकालावरही विश्वास बसला नाही. गेली अकरा वर्ष दहावी फेल म्हणून चिडवणाऱ्या सर्वांनाच हा सुखद धक्का दिला. आता दहावी नंतर उच्च शिक्षण घेण्याचा मानस भरत कांबळेचा आहे.
माझं नाव भारत वाल्मिक कांबळे. तर मला एवढा आनंद झाला की मला वाटलं नव्हतं मी दहावी पास होईल दोन हजार पंचवीसला. की मला असं वाटतं की असं डोक्यावरचा भार म्हणजे असं जग घेतल्यासारखं डोक्यावर ते भार कमी झाला माझ्या डोक्यावर असं वाटते आता. एवढा मला आनंद झाला की मी शब्दात पण मी असं बोलू शकत नाही की मला किती आनंद झाला की दहावी पास झाली. आणि मला पण पटत नाही, मला पण विश्वास बसेना की मी दहावी पास झाले.
या काळात तुला कोणी कोणी मदत केली, सपोर्ट कसा आहे?
या असं या काळात म्हणजे भरपूर म्हणजे युवराजदादा म्हणून आहेत, माझे तर म्हणजे आमच्या घरच्यासारखं संबंध युवराज कदम म्हणून आहेत, ते पण माझे मोठे भाऊ भावासारखेच आहेत, त्यांनी मला जास्त मदत केली आहे. आणि दुसरे म्हणजे ते विश्वजित कदम म्हणून आहेत, विश्वजित भोसले म्हणून आहेत, ते जनसंपर्क अधिकारी आहेत महावितरणचे, त्यांनी मला साथ दिली, त्यामुळे मी इथं पण पोचलो आणि दहावीचा विषय सोडून टाकले, दोन राहिले.
या बारा वर्षाच्या काळात तू काय नेमकी कामं करायचं असतीस?
या बारा वर्षाच्या काळात एवढंच की काय जर काय मिळेल ते काम केलं, म्हणजे स्टँडवर मित्राच्या गाडीवर कामाला जाणे, ते परत ड्रायव्हिंगचा धंदा केला, परत इतर वेळेला काय मिळेल ते दुसरीकडे जॉब केला. त्या एक करत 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 इथं पोचलो आणि ते एवढा अभ्यास पण केला. परत शिक्षकांनी मला जरा सपोर्ट केला, मग शिक्षकांनी म्हणलं हे येणार, त्याचा थोडा अभ्यास करून मी एवढं आता दोन हजार चोवीसला बसून मी पासआउट झालो.
आता पुढं काय होण्याची इच्छा आहे?
आता पुढं एवढीच इच्छा आहे की आता एवढंच पु बारावी पास झालं तर पोलीस भरतीला उत उतरणार आहे. जर सिलेक्शन झालं तर चांगलीच गोष्ट आहे, असा माझा ध्येय आहे. एवढीच इच्छा आहे की देवा देवाकडे प्रार्थना करतो, एवढीच माझी इच्छा पूर्ण होते, बस, बाकी काही नको.
कसा प्रवास कसा होता म्हणजे
प्रवास म्हणजे ब खूप कठीण होता की दहावीनंतर मला वा मला वाटलं नव्हतं की मी असं शिक्षण करेन मी आणि किंवा हे मला असं कोणतर सपोर्ट करेल म्हणून, तरी पण मी जिद्द सोडली नाही. दो बाराला दोन हजार दहावीला पहिल्यांदा बसलो मी, तिथं नापास झालो परत आणि परत विषय पाच विषय राहिले म्हणून दोन हजार तेराला परत बसलो, तिथं आणि मला न यश न यश मिळालं नाही दहावीला. परत आणि मी दोन हजार तेवीसला बसलो, तिथं पण मला दोन विषय राहिले परत शेवटचे, इंग्रजी आणि सॉरी गणित आणि हिंदीचा, मग ते पण मला यश मिळालं नाही म्हणून मी परत आणि या मार्चला दोन हजार चोवीसला बसलो आणि ह्यात मला यश मिळालं. आणि यश मिळालं ते त्या दोघांमुळेच की त्याने ते सर त्या दोघं होते म्हणून मी आता परीक्षेला बसलो, कारण त्यांनी मला बस बस म्हणून फोर्स केला म्हणून मी बसलो. नाहीतर मी आता पण आतापर्यंत माझी कॅपॅसिटी म्हणजे सोडल्या, माझा अभ्यासातनं लक्ष जोडालेलं की आता काय होऊ शकत नाही म्हणून. त्याने त्यांनी एवढं प्रोत्साहन केलं म्हणून त्यामुळे मी बसलो आणि आता दहावीच्या विषय सुटलेत, आता त्यात काय विषय नाही.
दहावी फेल म्हणून तुझ्यावरती शिक्का होता, लोक म्हणायचे दहावी नापास आहे, आता काय वाटतं?
होय. ते दहावी नापास म्हणजे दहावी फेल म्हणून शिक्का होता म्हणून तर ती जिद्दीनं बसून मी स्वतःच्या जीवावर बसून एवढा अभ्यास म्हणजे थोडाफार अभ्यास केला, ते अभ्यास करून मी आता पासआउट झाले.
घरच्यांचा सपोर्ट कसं काय?
घरच्यांचा सपोर्ट म्हणजे लहान असताना माझ्या आईवडील वारले, त्यानंतर दोन हजार सातला माझे आजा आजी पण वारले, आजोबा दोन हजार तेराला वारले. नंतर काका काकीने सांभाळ केलेला माझा, जास्त काकानेच मला सपो घरात सांभाळ केला, त्यामुळे मी आता इथं पण पोचलो.